महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्याच्या चाकण भागामध्ये हॉटेलच्या वेटरची हत्या करण्यात आली आहे. हॉटेलमध्ये स्वयंपाक करणाऱ्या आचाऱ्यानं भाजी चिरण्याच्या चाकूनं वेटरची हत्या केली आहे. चाकणजवळ असलेल्या खराबवाडी येथे सारा सिटी रोडलगत असणाऱ्या हॉटेलमध्ये या दोन कर्मचाऱ्यांमध्ये वादावादी झाली. या वादावादीमध्ये आचाऱ्यानं विजय पांचाळे या वेटरचा भाजी चिरतो त्या चाकूनं गळा कापलाय. हॉटेलमध्ये हत्या झाल्यानं खराबवाडी गावात मोठी खळबळ माजली आहे. उदय उर्फ सुनील गिरी असं आरोपीचं नाव असून पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकानं आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत खराबवाडी येथे एका हॉटेलमधील कामगारांच्या खोलीत ही हत्या करण्यात आली आहे. विजय पांचाळे असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. विजय पानसाळे आणि आरोपी उदय गिरी यांच्यात कामावरून वाद झाला. या वादातून उदय प्रकाश गिरी यानं भाजी कापायच्या सुरीनं विजय पानसाळेचा गळा चिरला. या हल्ल्यात विजय पानसाळे गंभीर जखमी झाला होता. रुग्णालयात नेण्याआधीच विजयचा मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर आरोपी उदय गिरी याला पोलिसांनी लागलीच ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.